ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड पोलिसांनी गेल्या महिन्यातील तपासामध्ये एकूण 10 चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा केला आहे आणि सुमारे 8 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना परत केला आहे. या मुद्देमालामध्ये 100 ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने, एक चारचाकी वाहन तसेच एक दुचाकी वाहन यांचा समावेश आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी हस्तगत केलेला सर्व माल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आला. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि गुन्हे शाखेच्या पथकाचा सक्रिय सहभाग होता. अंबड पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास आता अधिक दृढ झालाय.
आज अंबड पोलीस स्टेशनला गेल्या महिन्याभरात जे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, एकूण 10 गुन्हे उघडकीस आले होते. सगळ्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही आज रोजी वरिष्ठांच्या आदेशाने आणि कोर्टाच्या परवानगीने परत केलेला आहे. एकूण 100 ग्रॅम जवळजवळ 10 तोळ्याच्या आसपास सोन्या चांदीचे दागिने होते. एक 4 व्हीलर कार होती आणि एक मोटरसायकल होती. हे आम्ही आज रोजी कार्यक्रम घेऊन जे त्याचे जे मालक आहेत किंवा ज्यांच्या घरून चोरी झाली होती आणि ज्यांचे वाहन चोरीला गेले होते त्या सर्वांना आम्ही ते बोलून सन्मानाने ते परत केलेले आहे.
हे आपल्या अंबड हद्दीतले होते की बाहेरचे पण होते?
नाही, हे पोलीस स्टेशन हद्दीमधले होते. काही मागच्या महिन्यामध्ये आणि काही ह्या महिन्यामध्ये ज्या चोऱ्या झाल्या होत्या त्या बाबतीत आमच्या डिटेक्शन टीमने तपास करून चौकशी करून त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न केले, सगळे आरोपी अटक केले आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे तर तो आज रोजी आम्ही ज्यांचा चोरीला गेला होता तर त्यांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक.